बर ऐका ऐका ऐका, आगीच्या में बिगीच्या ब- त्याच्यामध्ये होतं गुलाबाचं फुल, फुलावर बसला भुंगा, गजराबाईचं नाव घेतो टांग टिंग टिंगा.
वहिनी तुम्ही नाव घ्या आता, वहिनी तुम्ही नाव घ्या.
बाई साऱ्या सकाळचा आज उपास लागलाय, घरात साबुदाणे नाही काही नाही, गॅस संपलाय. सरपण न्यायला आले तर या कार्ट्याला फोन केला, या कार्ट्याचा अजून तपास नाही. आता मला एकटीला यावडले हे अं, लाकडं उचलतील का बरं? उपास लागलाय बाई उन्हा तानाचा, पेरू तरी सापडला बाई, बरं झालं खाऊ राहिले मरू पाडता. काय खरं नाही बाई, देवाना देवा तर लय गरिबी देवा, नाही तर लय श्रीमंती देवा.
काय काय करताय आमच्या लाकडापाशी?
काय जीव द्यायचा विचार नाही ना? लाकडावर पेटून घ्यायचे काय?
नाही. तुमचे आहे का?
मग
मग कोणाचे येत?
बाई ग,
काय चौकशी वगैरे करायचं आहे का नाही तुम्हाला काय? हा, कुणाचे आहेत काय
काय लाकडं न्यायचे काय? काय मान आलीत आहे काय नंदी बैलांनी मान आलीत आहे?
न्यायचे?
गॅस संपला आता.
मग आम्ही देऊ काय गॅस भरून?
नाही, पोराला फोन केला, म्हणलं दोन चार लाकडं घेऊन जाऊ.
मग आमचीच लाकडं भेटले का? बाकीच्या लाकडांना काय पेट लाटली?
मला माहित नाही, मला नाही ना माहित तुमचे म्हणून.
हा, परत इथं येऊ नका.
नाही
पेरू कोणा झाडास तोडला होता?
काय माहित त्या बाई त्या झाडाचं.
अरे देवा, आमचं झाड आहे ते.
जाऊ दे ना बाई आता, अं, कावळ्या चिमणे खाते, मला उपास होता.
आम्ही आम्ही पोराला लहान पोराला खाऊन देत नाही पेरू, मार्केटला नेतोय आणि तुम्ही इकडे चोरून खाता होय.
इकडं लोकांचं पुण्य घ्यायला शिका ना.
काय पुण्य नाही घ्यायचं, लय पुण्य केलं आमचं वाटव चाललंय सगळं.
नाही
एवढी सोन्यासारखी नक्षत्रवाणी बायको भेटली न काय वाटोळे रे भाऊ तो वाल.
त्याचाच मोबाईल हरवला आता येतनी
मग असं राहतं पा बरं.
एक लाख रुपयाचा.
हा मग तुम्ही एवढ्या चिचाच्या पाण्यावर जेवितात आणि आता हे नेव राहिले दोन लाकडं, तर तुम्ही म्हणते असं काय झालं आणि तसं काय झालं.
लय लोकाला दिलं काय नाही आमचं पु- पुण्य कामा नाही येत आम्हाला.
जाऊ द्या, आमच्या सारख्या गोरगरिबाचं पुण्य घ्यावा.
कुठं राहत तुम्ही?
मी ते तिकडं वर डोंगरावर.
डोंगरावर? तिकडं काय को- कोपी वगैरे काय?
हा
मग तिकडच चोरायची ना लाकडं. हा
बाई चोरीत नव्हते ग, मी सरपंच सापडायला आले.
नका शिकवलंय आम्हाला. हा, तुमचा मुलगा नवरा काय करतो? त्यांना ही काम नाही का? तुम्ही इथं चोरा मारा करायला आले.
नवरा नाही मला, एकच पोरगा आहे.
नवरा नाही
नाही
मग तुमच्या पोराला काय करायला लागतं? त्याला नाही कळत का आणावं घरात काय लागतं काय अं, करावं नाही?
बाई, ते पोर काय कामाचं नाही, कामधंदा काहीच करीत नाही, त्याला कुठं कामच लागाना.
म्हणजे नवरा नाही तुम्हाला?
नाही
आणि पोर आहे पण ते काही कामाचं नाही.
नाही, आधारच नाही बाई मला कोणाचा.
नवरा कधी गेला?
नवरा जाऊन आता जवळजवळ दहा एक वर्ष होत आले.
बाई.
दहा वर्षापासून एकट्याच तुम्ही?
तवाच खापला. हा
अरे अरे अरे, लय लय वाईट झाला आहे ना.
लय दारू प्यायचा, लय मारायचा मला.
पोरगा पितो का दारू?
पोरगा नाही दारू पियत, पोरगा चांगला आहे.
हा ना, ते तरी बरं आहे, हाय का नाही हो?
हा, तुम्हाला असं वाटतं का म्हणजे लग्न करावं तुम्ही?
भाऊ मा पोऱ्या लग्नाच्या वयाचा झालाय.
यांचं लग्न?
थांब तू एक मिनिट. म्हणजे तुम्हाला असं इच्छा आहे का बाबा ह्या वयात लग्न करावं, अं, कोणीतरी भेटलं पाहिजे आपल्याला?
बाई गंज वाटत मला, साऱ्या सकाळचं वाटतं. असं जर मानावर असता तर कुठं मोलमजुरी करायला गेला असता, गॅसची टाकी भरून आणली असती, मला साबुदाणे आणले असते. आज साऱ्या सकाळचं फराळ नाही खाल्लं, तुमचंच एक पेरो खात होते, अर्धा निर्धा राहिला, तुम्ही बोलायला लागले तर तो फेकून दिला मी.
अ,
अहो नाही नाही तसं काही नाही, तुम्ही खात जावा.
ये- ये- एक मिनिट इकडे ये बरं.
हा.
मला काय वाटतं, अं, आपलं म्हातारं पण लय येड्यावानी करतं एवढ्यात.
हम्म. कोण तुमचे पप्पा?
हा बायको नाही म्हणून बरं का.
हा. हा ते तर आहे.
मला काय वाटतं म्हणजे यांचं जर लग्न लावून दिलं तरी दोघं सुखाने संसार करतील ना.
हा.
हे यांची पण गरीब परिस्थिती आहे.
अहो काय बोलताय तुम्ही, लोक काय म्हणतील?
लोकच जाऊ दे, तुला माहित नाही ते म्हातारं एवढं चिडचिड करतंय, एवढं चिडचिड करतंय, अ, भांडणच करतंय नुसतं गावात.
मला तर लय राग येतो बरं का तुमच्या बापाचा.
थांब,
काय बोली त्यात काय ना बाई, मारी त्यात काय आता मला काय माहिती.
मी काय म्हणतो,
मी काय तुमचं सरपंच नेत नाही लागलं तर मला काय माहिती, काय भांडू नका.
न- न्या, हा घेऊन जा, घेऊन जा.
अहो नाही नाही तसं काय नाही, तुम्ही घेऊन जात जा सरपंच, जेवढं पाहिजे तेवढं घेऊन जात जा.
हा का?
पेरू तुम्हाला अजून पेरू देतो मी जाताना पिशवीत.
हा का?
हा अ, मी काय म्हणतो, अं, तुम्ही लग्न करून टाका ना.
लग्न करायला आता मा पोराचा विचार घ्यावा लागन. आता माच पोर लग्नाला आहे.
पोराचं काय करायचं हे बघा, तुमची इच्छा आहे ना लग्न करायची.
आता मला गंज वाटतं एकट्या बाई माणसाचं कुठं आयुष्य जातं का, जोडीदाराची गरज लागती बाई माणसाला.
हम्म. एक माणूस आहे.
आणि आता पोराचं काय खरंय, पोराचं उद्या लग्न झालं तो त्याच्या बायको मध्ये मग्न होऊन जाईन, मग मा काय
हा
तेच ना, पूर्ण आयुष्य एका बाईने कसं काढावं?
मग.
ते तर आहेच.
बरोबर आहे, तुमचा पोरग होईन मग्न, तुम्ही करून टाका आता लग्न.
हा हा ना.
हा मी एक काम करतो, एक माणूस आहे माझ्या ओळखीचा बरं का,
हा.
हा
अ, त्याला पण आहे ना लई इच्छा आहे लग्न करायची. त्याचं म्हणजे त्याची बायको गेल्यापासून आहे का तो असा याड्याने करू राहिलाय, असा पिसाळ्या कुत्र्याने करू राहिलाय, गावात कोणला दगड हाणतोय आणि कोणला भांडतोय.
हा ए बाबा मग कदा येडा गळ्यात घालितो काय?
नाही
नाही नाही अहो ते येडे नाहीत, ते खूप चांगले आहेत, पण बायको गेल्यामुळे तो झटका बसलाय.
आम्हाला
मग जर तुम्ही घरी लग्न करून आले तर मग ते विसरून जातील आणि तुमच्यासोबत आयुष्यभर नीट राहतील ना.
डॉक्टर डॉक्टरकडे नेलतं त्यांना.
हं.
डॉक्टरला आहे ना बऱ्याच वेळा सगळ्या मशिनरी लावून बघितल्या त्यांना, सगळ्या मशिनरी बघितल्या लावून, पण त्यांना नेमकं काय आजार हेच कळाना.
हम्म.
मग आम्ही काय केलं, एका आहे ना देवलाशेकडे नेलं.
हं.
मग त्यांनी आम्हाला सांगितलं ह्या माणसात जर लग्न केलं तर हा माणूस आहे ना एकदम ओके होईल.
हं. पण आता माझ्या पोराला बी पटला पाहिजे ना.
पटन ना तुम्हाला लग्न करायचंय, पोराचं काय करायचंय? आजकाल पोरं विचारते का आई बापाला लग्न करायच्या टायमाला, पोरी पळून नेतात.
नाही विचारती, विचारती नाही, पण आई बापाचा जीव कसा राहतो. आता शेवटी मी आई आहे, बाप तरी पारका राहतो, पर घरचा पाहुणा राहतो तो, तो काय बाप इतक्यात बायको जर वारली तर बाप दुसरं लग्न करतो, बाईला थोडी करता येईन लगेच.
आता ऐका, तो माणूस असा आहे, तुमचे किती भांडणं झाले ना त्याचा तुम्हा त्याचा ना हातच नाही पुरणार तुम्हाला मारायला.
हा म्हणजे एवढंच काय?
हा म्हणजे इतकं कमरा इतकाच आहे.
हा
हा पण तुम्हाला येईन मारता त्याला, पण त्याला मारताच यायचं नाही.
हा
म्हणजे असं आहे.
बापे माणूस एवढा एवढा जरी असला ना आणि बाई किती जरी जाफर म्हशी सारखी असली तरी एका बुक्कीत हागवितो तो.
हा, बरोबर आहे.
मग
टीव्ही किती मोठा असला ना रिमोटच कंट्रोल करतो.
हा मग रिमोट एवढं तर राहत.
हा हा बरोबर आहे. हा हा, हा.
मग
मग एक काम करा, तो माणूस ओळखीचा आहे आणि एकदम चांगला आहे.
हं.
पैसा पाण्या काही टेन्शन नाहीये, तुम्हाला पाहिजे ते भेटल. तुम्हाला असे लाकडं गोळा करायची गरज नाही.
भाऊ त्यानं जर मा पोराकडं लक्ष दिलं तर मग मी करीन.
देईन ना, देईन देईन देईन.
आणि तुम्ही ना अजिबात टेन्शन घेऊ नका. तो माणूस लांबचा नाही कुठला बरं का, आम्ही विश्वासाने सांगतोय
हं.
हा हा हा.
का तर ते ह्यांचे वडील आहेत.
अ, तू येडी का रे?
कोणाची?
ते सोयरिकेला बसल्यावर सांगितलं असतं ना. ते अ, माझेच वडील आहेत.
मग हे आखर आणि तुमचंच आहे का?
हा हा हा. तुम्हाला जायची ग- गरज नाही कुठं कामाला. हा चला बरं, आपण हे बघा, आपण अं, तुमचं जर जमलं तर ल- लवकरात लवकर लग्न करून टाकू.
हा चालेल.
हा
चालेल बाई,
जमल. तुमचा पोरग कुठे आहे?
पण माय पोराची पहिली गाठ घ्यावा लागल.
बर चला मग, अं, तुमचं घर कुठे आहे?
हा घेऊ, चला.
चला चला बरं.
चला.
चला चला लगेच.
हे बघा फायनलच करून टाकू हे. हा हा.
हा हा चालेल. केला होता फोन त्याला, तो येऊ राहिला.
अहो पण अं, लय टाइम झालाय.
आला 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 आला.
काय काय
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय नाही भाऊ, ये पाहुणे काय म्हणते ते ऐक बरं जरा.
आपलं सारखंच वय दिसतंय.
काही चुकलं का आईकडून? आईकडून काही चुकलं का?
अहो नाही नाही, काही चुकलं नाही.
चुकलं असेल तर माफी मागतो मी.
नाही नाही, चुकलं असेल तरी तुम्ही सांभाळून घ्या, आहे की नाही? बरोबर आहे की नाही आई?
आता तुमची तुम्ही बोला भाऊ.
आम्ही आमचं म्हणणं काय होतं, आमचे जे सासरे आहेत म्हणजे माझे जे सासरे आहेत ना, त्यांना बायको नाहीये. त्यांची बायको वारून ना खूप वर्ष झालेत आणि ह्यांना पण नवरा नाहीये. तर अं, मी म्हणणार मी म्हणत होते की ह्यांचं लग्न लावून देऊयात, तर तुम्हाला काय प्रॉब्लेम नसेल तर.
म्हणजे कोणाचं
तुमच्या आईचं आणि माझ्या सासऱ्याचं.
माझ्या बापाचं, माझ्या बापाचं आणि तुमच्या आईचं.
लग्न? काय काय येड्यावानी बोला त्या, तुम्हाला पटत नाही बोलता असं बोलत्या. अहो आता तिथं वय राहिलं का लग्न करायचं?
अहो ऐका, वय नाहीये पण मला सांगा, प- एका बाईने पूर्ण आयुष्य किती वर्ष असं एकट्याने काढावं, तुम्ही सांगा मला.
बरोबर आहे
हा
आई तो काय मत आहे?
लपड नाही करायचं त्यांना, लपड नाही, लग्न.
हा, बोलू द्या ना.
हे बघा, आम्ही चांगल्या घरातले लोक आहेत, ऐकून घ्या, आम्ही काय असे पानसट घरातले लोक
हा
असू द्या, मला आई काय म्हणते तिला मत होते.
नाहीये.
भाऊ.
आई
बरं बरं तुम्ही बोला.
आता आता याच्या बापाला बायको नाही, म्हणजे याला आई नाही, याचं लग्न झालं आणि सुनबाई असताना पण त्यांना वाटतं ती ती याच्या बापाचं आणि तिच्या सासऱ्याचं लग्न करावा.
तो काय म्हणणं आहे? म्हणजे पोराचं नाही सुनाचं जर परवानगी असेल तर माई बी मी बी पोरगा आहे, माझी परवानगी आहे तुला.
हम्म.
आ, खरं काय?
हा ना, आता आज ना उद्या.
हा काय अडचण.
वा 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 वा, एक नंबर काम झालं
हा हा,
एक आपण आदर्श निर्माण करतोय समाजामध्ये.
खरं.
खरंच आम्हाला ही अपेक्षा नव्हती बरं का.
तुमच्यासारखा मुलगा सगळ्या आईला भेटाव.
बरं आई करते बाई नवरा दुसरा.
हा आता दुसरा नवरा करायला भाऊ, तो बापानं तर काय मला पहिल्यापासून काही सुख नाही दिलं.
हम्म?
सुटल्या बाशिंगापासून तू झाला तो मरणाचा दारू प्यायचा गेला खापला.
हम्म.
आणि आता तो वालं लग्न झालं तर तू बायको मध्ये जर रमला तर मा आयुष्याचं काय?
काय नाही आई, या बाय, तो आयुष्यात काही चिंता नको करू, तू लग्न करून घे, दुसऱ्याच दिवशी माझा नंबर लावतो मी, म्या पाहून ठेवले.
हम्म. हा का? मग काय आता इकडे या पोराची सोय होईल, त्याच्या
हा सिरियस
ब मी बापाला करू फोन माझ्या?
बापाची सोय नाही, तिकडे तो पाहून ठेवली तुही सोय होईल.
करून द्या, बोलून घ्या, इथं जागेवर लावून टाकू आपण, काय अडचण नाही. वराड बोलून घेतो मी,
हा
जागेवर
वराड सुद्धा इथंच बोलून घेतो.
वराड मा बाप घेऊन येईन.
हा का?
हा
मग तसं करा, चला काय अडचण नाही, त्याच्या होणं जाऊ द्या. आई पहिले तू नवरा करून घे, नंतर मग मी बायको करतो दुसऱ्याच दिवशी.
हा हा.
जमल, मी बापाला फोन करतो माझ्या.
हा हा हा, त्यांना पसंत आली पाहिजे ना.
करा लवकर.
हॅलो,
काय रे?
एक काम करा ना, इथं आपल्या इकडे या ना वावराकडे, नारळ झाडाखाली
काय आला?
त्यांचंच वावर आहे काही.
ते काम आहे थोडस.
हा
अरे बीड देवा जवळमध्ये कार्यक्रम चालू आहे ना.
नाही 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 नाही, इथं लय मोठा कार्यक्रम होणार तुमचा.
म्हणजे मारित आहे काय?
म- मारायचा कार्यक्रम नाही, लग्नाचा कार्यक्रम आहे.
मग कोणाच मावाला?
अहो हा हा, तुम्हाला आहे ना एक बायको बघितली मी, तुम्हाला आवडेल शंभर टक्के, तुम्ही या बरं लवकर.
चेहऱ्यास कुठे भेटू तुला?
तुम्हाला काय करायचं राव, आल्यावर बघा, आवडली तर करा.
अरे अरे आता मा वय राहिले का रे लग्नाचं?
अहो तुम्ही एक काम करा ना, या बरं इकडं.
काय म्हातारपणाला बायको पाहतो मला.
हा मला माहिती तुम्हाला किती गरज आहे, नाटक नका करू.
अरे पोरे काय आठवण
हा आणि एक काम करा, मंडोळे घेऊन याच्या.
डायरेक्ट एवढं तयारी रे?
हा हा या लवकर या, मंडोळे घेऊन. अहो या रे तुम्ही, या ना.
बरं बरं ठेव ठेव.
ठेवू का?
हा येतो.
हा लवकर या. येऊ राहिलेत.
म्हणजे कसं मुंडावळ्या का आणायला लावल्या, जे आहे ते लगेच
पहिले नाही म्हणले होते ना,
हा
इथं.
पहिले नाही म्हणले होते वाटतं ना, परत हा म्हणले का?
हा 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 येऊ राहिलेत, येऊ राहिलेत.
आई खुश आहे आता.
हा आता तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, मस्त संसार करायचा.
हा
मी काय म्हणतो, तुमच्या पर्स मध्ये एखादी टिकली असेल तर द्या माझ्या आईला.
हा देते की.
अहो टिकल्या देते ना ते नंतर लग्न झाल्यावर.
हा हा.
आणि का एक विचारायचं होतं पाहुणे हो सर, तुमची आई पहिली म्हणजे ती नवरा करून दिला तिला का वारली?
हम्म हे बघा ते थोडा वेगळा मॅटर आहे, तुम्हाला नंतर सांगतो.
या बा तुम्हाला मी सांगतो पाहुणे, तुम्हाला वाईट वाटत नाही तर काही काही वाटत त्याची मला घेणं नाही, पण माझ्या आईच्या जर केसाला जरी धक्का राहिला, धक्का लागला, आमच्या इकडं ना डोंगरामध्ये राहतो आम्ही, वाघ बिघ सगळ्या त्या तुकडे तुकडे करून वाघाला खाऊ घाली.
हम्म. हे बघा एवढा बाप गरीब आहे माझा, एवढा गरीब आहे.
हा ते बापाला जाऊ द्या बरोबर, तुम्हाला म्हणतोय मी, ही जबाबदारी तुमची.
आई ह्या आईच्या हाताखाली राहीन तो. हे बघा एक एक शब्द सुद्धा बोलणार नाही चुकीचा आईला, एवढा गरीब आहे.
बैल एक बैल होतो काय?
तुम्हाला काय समजायचं ते समजा.
आई बैल घे करून मग.
अयो अहो तुम्ही काय माणसं बोलले काय आम्हाला हाणायला? अहो, किती माणसं आले ते.
हो.
ए बाबा आम्हाला नाही माहित कुठे ये वावर आमचं आहे,
आमच्या नाही ओळखीचे, आमच्या नाही ओळखीचे,
अयो
अहो खरं बोलता येईल ना?
आमच्या नाही ओळखीचे.
आमचा नाही काही संबंध बाई. तो का कोण आहे बाई ते, का बरं येऊ राहिले?
एवढे इकडेच येऊ राहिले ते.
या बाबू.
अयो अय्यो, तू माणसं कशाला आली एवढे?
अहो
काय रे
एवढे माणसं कशाला आणले?
काल आणले म्हणजे?
मग तुम्ही अं, एवढं वरड घेऊन आले काय?
अरे तो फोन केला मी नेमकं कार्यक्रमात, आणि ते ओपन स्पीकर करेल आणि ते माईक मध्ये गेला ना सगळा आवाज,
हा हा, म्हणजे सगळ्या लोकांनी ऐकलं काय?
सगळ्यांनी ऐकलं का बाबराचं लग्न आहे म्हणून.
जाऊ द्या ना, शोभा वाढल.
हा मग आता काय करू?
आ, मग तुम्ही वराडच घेऊन आले.
मग आता बरे, मग आता काय कोणाला नाही म्हणतो आहे की नाही?
<laughs> बर बर.
बरं कोण कोणती
टिकली असेल, टिकली द्या ना आईला. द्या.
हे हे काय?
द्या इकडं. टिकली द्या, टिकली द्या.
हे?
हा
द्या द्या. हा, ही काय द्या.
काय झालं?
जरा ही टिकली.
आवडलं आवडलं नाही का?
नाही आवडायला आवडले मला, पण पोरं सोरं किती तिला?
हा हे काय पोरग?
हा का?
मी पोरगा आहे. हा
हे पोर आहे का?
हम्म
हा.
पण मग तिची इच्छा आहे का लग्न करायची?
हा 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 इच्छा
आहे आहे. माझी माझी पण परवानगी आहे, तुमच्या पोरांची बी परवानगी आहे.
हा पण तुला सांभाळणार नाही बरं का भाऊ मी.
नाही नाही, मला मला काय सांभाळायचं गरज नाही, मला उद्याच लग्न करायचंय.
हा हा मग तेच नाही तर मग हा येईल आपल्या घरी राहायला.
नाही बा, मला कोणाचं काही नको, फक्त माझ्या आईला जीव लावा, बाकी दुसरं काही
नाही नाही तसं काही नाही.
बरं हिला काही पोरस्वार होईल का?
नको. ते नाही माहित,
विचारलंय का काही?
हो ते सांगा ना काय म्हणते.
ते नाही माहित.
माय ना ऑपरेशन नाही होईल.
अजून काय बरं नाही केलं?
नाही केलं आता. ये हा पोरगा झाला आणि त्याच्यावर त्याचा बाप वारला.
हा पैसे नव्हते का?
नाही पैशाचं नाही काय, पण नवराच नाही राहिला तर ऑपरेशन कोणासाठी करू?
पण मग तुला होईल का आता इकडून पुढं?
मग आता ते तुमच्या हातात आहे, प्रयत्न केले तर होऊ शकत.
हा हा प्रयत्न करा प्रयत्न करा, फळ भेटत.
एक एक मिनिट थांबा. अहो पण कशाला पाहिजे तुम्हाला ह्या वयात? हाय ना तुम्हाला एक पोरगा आहे आणि त्यांना पण एक पोरगा आहे.
नाही नाही तसं नाही सुन बाई, काय होतंय आता आपण तुम्ही कसं बायाला लग्न करून देऊ राहिले, पण कोणाला ती अपेक्षा राहतेच ना ग, त्या बाईला कवाय ना.
हा.
अहो मी मुलगा आहे ना तुम्हाला.
पण झाला झाला दुसरा एखाद तुला भाऊ.
अहो तुम्हाला काय कळतंय का? तुम्हाला आता नातवंड येतील आणि तुम्ही काय आता मुलं
वाहू द्या ना, वाहू द्या.
हा
काढायला लागले?
हो वाहू द्या मला भाऊ, दुसरा भाऊ होईल.
त्याच्यापेक्षा आहे ना आपण असं करू, यांचं नका मानावं घेऊ, पण तुम्हाला मी पसंत आहे का ते सांगा तर पुढचं बोलायला.
नाही मला आवडली तू, मला आवडली.
हा मग काय टेन्शन नाही आता.
मग ऐका आता, हे उगाच म्हातारपणाला आपल्याला काहीतरी चाव म्याव करायला ते चान्स देऊ राहिले. तिकडे तिकडे त्यांना बी पोरं होतीन, म्हणजे तुम्हाला नातू होईन, सांज सकाळ माया गोडम्याचं लग्न होईन, त्याला नातू होईन, पोरग होईन, आपलं नातू खेळवायचं वय, आता काय पोरं काढायचं वय नाही.
पण जरी पोरग झालं तरी ते तुम्हाला पोरग म्हणून शोभणार आहे का? कोणी म्हणतं तुमचा नातूच देऊ.
नाही मग ऑपरेशन करून घेऊ,
हा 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 करून
कोण बा म्हणजे लग्न झाले आपल्या घेऊ.
मग मावाला ऑपरेशन करून घ्या असं.
बर.
बरं ते जाऊन दे, ते आपला नंतर घरगुती विषय लोकांसमोर मांडायचा विषय नाही येतो.
हा
अगं बोलत चालेल असतं ते बरं.
तुम तुम्हाला लग्न करायचंय की नाही?
आ आवडलं की नाही?
तर चला घरी.
मी तुम्हाला बोललो होतो का लग्न करायचे? आता वय झाले मावाले, तुम्ही बळजबरी लावून राहिले.
म्हणजे नाही करायचं का?
करायचं की नाही?
करायचं का नाही?
अरे पण आता हा बा बारा दहाच मॉडेल मी आता कवर रेट होती. हा
हा बघा बुवा आता काय करायचं.
अंगाचा कापरा होऊ राहिलाय.
ओ जाऊन दे, तुमच्या बापाला लग्न नाही करायचं, चला
आणि तरी तुम तरी त्या बापाला पोरं काढायची तर ये आशा.
का? आता का?
तुमचं मन नाही मोडीत मी करतो मग आता काय करते, पोराला आई आठवत नाही ना.
बारा दहाचं मॉडेल आवडलं
तो मग- हे बघा मला माहितीये तुम्ही किती टेन्शन मध्ये असताय, गावात रोज भांडणं करताय, कोणाला दगड आणताय. हा बायको गेल्यापासून.
हा.
का ग?
यांच्या डोक्यावर झाले परिणाम.
हे बांगडा वांगच आहे.
हा ना बाई.
है ना?
हम्म.
काळा जरात बांगडा वांग.
बर तयारी आहे का तुमची?
हा ते लावतो.
दीड
हम्म.
बरं गावकऱ्यांनो लग्न लावून द्यायचं कॅन्सल झालं पाहिजे ना?
या बाई, एक आठ आहे.
फक्त वहिनी आमच्या भावाचा कपडा उघडाय सांभाळून घ्या.
एक आठ.
हा
या बाई, एक आठ आहे, एक आठ आहे बरं का. तुमचं लग्न झालं मी आईला भेटायला ये जाईन.
का आला?
आईला भेटायला.
तो आईला मी तो घरी घेऊन येईल.
माझ्या जरी नवरा करून दिला तरी माई भेटायला यायची इच्छा राहील, मी येईन.
हा येत जा येत जा.
हा
बरं, येत जा येत जा.
हा तर तर आई बरोबर आहे की
पण मुक्कामी नको येत जाऊ.
मुक्कामी नाही
अहो तो कुठे तुमच्या इष्टीत वाटेकरी काय व्हायला
हा, मुक्कामी
हा.
येऊ राहिला.
मला तर आणलं नाही काय?
बरं ते मंडळी आणल्या का? आणि द्या इकडे.
माहीतच लग्न करून टाकू आता.
हा लगेच.
लयच तयारी ते बाई नवरदेव.
हा हा नाव घेतो नाव घेतो. बा बांध यांना बांध रे तू. हो बांधा धरा.
तर माझ्या आईला बांध. आई, आई तुला आज नवरा करून
हा
दोरे पुरतील काय?
राहिले काय?
दोरे नाही पुरणार.
हा हा बांधा बांधा.
पहिले बारीक बारीक
बांध पुराणा.
लय दोरे बारीक लय आता.
नाही नाही
कानाला कस करायचं?
पदर घे.
नाही नाही.
पदर घे पदर.
जेवायला सगळं पंचवटी हॉटेलला.
नाही नाही सँडविच.
पदर घे वडणी म्हणून वडणी म्हणून.
चला.
हा.
बाई आमची नवरी तर लय गुणाची दिसती ग.
आहे ना?
मा भावाला का दिसतं लागत काय
अलका कुबल दिसते काय माहेरच्या साडीत?
तुई कोण आहे ती? कोण आहे तुई?
बरं चला आज मला ना मला दम नाही का ना गेला चला.
होणारी सासू.
होणारे सासू आहे, होणारे सासू.
बाई ग.
हिला काय सर्दी होईल काय?
आयो सर्दी झाली.
दिवस गेले
हा
कालपासून झालं.
दिवस गेले काय?
लगेच अजून काळातच काय?
हिला गेला गेला चेक करून घ्यावं लागेल मला.
हा
ए अरे ए वराड मंडळी मा भावाला काही वा- का काळा टिपका लावा ना दिसत लागेल.
बरं
आ ते पांढरा टिपका लावा लागेल त्यांना, तवा दिसल.
थांबा थांबा, माझा गोंडस सासरा.
ते ऑलरेडी काळा जरा ते त्याला काय विचारू.
पांढरा टिपका लावल्यावर दिसल.
बरं मी काय आता गावकरी हो? जरा ना आंतरपाठ चाला ना.
हा धरा धरा अंतरपाट धरा
हा, हे धरा अंतरपाट धरा.
अंतरपाट धरा
हम्म.
अंतरपाट धरा, हातात हात धरा.
ए हात कुठे तू हात दे ना.
मुला मुलीने देवाचे नाव घ्या. करायची का मंडळी सुरुवात?
हा.
हा.
स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम मोरेश्वरम सिद्धिदम बल्लाळो मुरुडम विनायकमहं चिंतामणी सेवरम लेण्याद्री गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं वोधरं ग्रामो रांजनो संसदी गणपती कोर्यात सदा मंगलम वदिवर्यो शुभं भवतु शुभ लग्न.
तांदूळ नाही आपल्याकडे, माती टाका.
पाच फेरे मारा, पाच फेरे मारा, पाच फेरे मारा.
फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ.
फोटो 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 घ्या, फोटो घ्या.
फेरे मारा पाच पहिले.
थांबा, सात सात फेरे झाल्याशिवाय काही होत नाही.
थांबा रे, थांब.
फोटो फोटो हा फोटो वाले हा.
कॅमेरा जरा.
बरं, ऐका ऐका ऐका. आगीच्या में बगीचा, ब- त्याच्यामध्ये होतं गुलाबाचं फुल, फुलावर बसला भुंगा, गजराबाईचं नाव घेतो टांग टिंग टिंगा.
वहिनी तुम्ही नाव घ्या आता, वहिनी तुम्ही नाव घ्या.
हा, मागवा रे, मागवा बरोबर.
हरभऱ्याचं पोत उंदराना उसावलं आणि बाबूरावना मला पावडर लावून फसवलं.
वा.
हं.
चला.